कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती व्याख्यान व स्मृति प्रबोधन पुरस्कार समारंभ. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या 10व्या स्मृती दिनानिमित्त अहिल्यानगर येथे स्मृती व्याख्यान व स्मृति प्रबोधन पुरस्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ कम्युनिस्ट नेत्या कॉम्रेड सुलाबाई आदमाने यांना कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. विषय: आजची राजकीय परिस्थिती व लोकशाहीचे भवितव्य. प्रमुख व्याख्याता श्रीमती तिस्ता सेटलवाड, मानवाधिकार कार्यकर्ता व पत्रकार. अध्यक्ष नांदेड व लखनौ विद्यापीठ इथले माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे. प्रमुख उपस्थिती भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड ॲडव्होकेट सुभाष लांडे, भारतीय महिला फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा कॉम्रेड स्मिता पानसरे. रविवार दिनांक 2 मार्च 2025 दुपारी 12:30 वाजता. स्थळ रावसाहेब पटवर्धन स्मारक सभागृह, प्रोफेसर चौक, कुष्ठधाम रोड, अहिल्यानगर, अहमदनगर. आपले नम्र advocate comrade Bansi Satpute, comrade advocate Sudhir Tokekar, comrade Santosh Khodde, comrade Sanjay Nangare, comrade Bhairavnath Wakale, comrade Bharti Nyalpelli, architect Arshad Shaikh, doctor Bapu Chandan Shive, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, प्रगतशील लेखक संघ, पीस फाउंडेशन, अहिल्यानगर, अहमदनगर.